नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या मी Nigadi Kar Santosh यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आम्ही जातोय, म्हणजे तिघा जण आहो, खादनात जातोय. आणि खादनातली व्हिडिओ काय केली नव्हती, तर आज विचार केला की जातोय तर मग व्हिडिओ बनवूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खेकडी पकडायला जातोय आम्ही, कोलबी वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते दाखवतो मी. तर व्हिडिओ लवकरच सुरू करतो. जस्ट रस्त्याला आता निघालो आहे, तिघा जण आम्ही आज. ऊन पण भरपूर आहे बघा पूर्ण. शेतातून आता उतरते हो. शेतातून द्यायला लागतं पहिला, तिकडे त्या साईडला सर्व रस्ता होता, पण तिकडून नाही, इकडून असा लांब आहे. तर आता इथून शेतातून आता उतरले. बघा, ऊन बघा किती अजून आहे. 3:45 वाजले तरी ऊन अजून भरपूर आहे. आता मी तिघा जण आहो, दादा आहे, बाबा आहेत आणि मी आहे. समोर बघवत नाही एवढा ऊन आहे. या साईडला सर्व पब्लिक असतं, इकडं शेतावरती माणसं असतात. ऊन आहे म्हणून कोण नाही. तर पण 3:45 वाजलं. बघा, हातात आहे तो कोलब्यांचा गोलवा आहे, म्हणजे त्यांनी कोलबी वगैरे येते सर्व. बघा, पाणी फुल भरला ना का सर्व बघा, हे इकडे येतं सर्व जालीतून. बघा, हे सर्व आहे ना, मोठा जोर आला का पूर्ण शेतात इकडून सर्व पाणी येतं इकडं.
काही बांधा पण ही खालच्या साईडने वली झाले बघा सर्व. हा सर्व इकडं पाणी येतं सर्व या साईडला. पाय पाय कसला आतमध्ये. जस्ट आता इथून आतमध्ये जातोय. हा बघा, इथून आहे ना, इथून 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 समोर रस्ता आहे तिकडे जायला चिखलावरती. त्याला पुढे पण दाखवतो तुम्हाला. ते बघा, ते दोघं गेलं पुढं आणि त्यांना घाई सुटली. इथून रस्ता आहे जायला. बघा. इथून आता खालच्या साईडने सीधा आतमध्ये जाऊ. ते बिला बघित जात आहेत. कुठं जायचा? बघा, इथून आहे ना रस्ता बघतायत आतमध्ये जायला. तर हो हो, पकडताय. ते बघा, ते आता आतमध्ये जात आहेत. बिला बघित जात आहेत.
लोंढ बघ, एक झाड आहे नाही?
घ्या लोंढ पण.
टपुरी एकरी काय?
पुढं बघून ये, चला आणखी तुम्हाला पुढे दाखवतो. तिकडे सर्व अस्ती चालायला लागतं बघा. सर्व सगळे मोठे मोठे दगडी बाहेर पडल्या सर्व इकडं. इकडे अजून पाणी फुल आहे सर्व. तिकडे जाऊया आणखी. बघ, समोर आणखी पाणी आहे अजून. पूर्ण पाणी आहे ना, पूर्ण एकदम इकडे खाली जाते एकदम पाणी. बाबा पुरं किरवी काढतायत. हाय वाटतं, भेटला वाटतं काय?
पाणी बघा इकडे किती फुल आहे एकदम. हे बघा या साईडला पाणी बघा किती फुल आहे इकडं. हाय काय बिल? बघूया आणखी जाऊन. हाय वाटतं, हाय ना. बघा बाबांना किरवा भेटलेला आहे. हाय
काय मोठा
हाय. हो का, पहिली भवानी बघा, पहिली भवानी. हा गेला.
जाणार नाही कुठं रे.
हा बघा, थांब, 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 दाखव.
बाटली ठेवतो.
हे बघा. पहिली भवानी भेटली आम्हाला. तिकडे गेला वाटतं त्या साईडला. बघा आंग्रा त्याचा. वरच्या साईडने गेला असेल बघा. टाका जरा त्या. हा घ्या.
हीच करणं मारायचं.
खेचा.
खेचता पण ये नाही तो ना.
घालू मी.
कुठे जाशील तू? गाडीतला आता तिथे. चला आणि.
मोठा आहे एकदम. काढा. हा बघा, आला आला. खेचा. हा एक आंगडा तुटलाय ना, खेचा त्याला. तो आंगडा तुटला तर आंगडा तोडा चालेल, मग मग चावणार नाही. आता बघा. जा इकडं.
पच्चो आहे.
आणखी एक आहे.
आणि एक असेल ना ते बघतो.
हा बघा केवढा मोठा आहे बघा.
चला, पहिले भवानी मस्त भेटतात.
पहिली भवानी, ते पण मोठा किडवा.
त्या साईडला बघा.
बघा बघा.
नाही, त्या साईडला नाही. टाक ठेवीत. पचू आहे.
पहिली भवानी भेटली.
ह्या साईडला.
आता पुढे जात आणखी.
त्याच्यात नाही.
असल.
नाही.
इकडे त्याच्या भंग्या नसेल.
नाही, कशात?
त्या साईड ह्या बिलात.
नाही, काय नाही त्याच्यात.
हा, इथे एक बिल उकाडला बघ.
हाय, इथं पण एक बिल भेटलेलं आहे मला. हो हाय वाटतं काय?
नाही, त्याच्यात नाही.
इथे एक बिल उकाडला.
तिथं बघा. हाय हाय ना?
आहे काय?
हाय वाटतं, इथं पण हाय.
इकडे हा बघा, आवाज करतो इकडे.
हाय ना?
थांब रे जरा, हाय नाही काय.
हा बघा, इकडे काहीतरी आहे.
हो.
धर.
हा, दुसरा पण आला, दुसरी भवानी. कुठं बारीक दाखवा. धुवा द्या.
बारीक धर.
हा बघा, बारीक बघा केवढा आहे. हा बघा, बारीक एकदम.
चल.
पहिला मस्त मोठा भेटला.
मस्त भेटले तरी मोठी.
आणखीन एक असल ढेंग्या.
नाही.
कुठं आहे? पाणी गेला.
हो, इथे एक बिल आहे.
खरं बघूया. हात तर घालून बघा, भेटतंय काय? नाही ना? नाही ना? बिल नसेल, कालवी असेल. पुढे जाऊया. बिल मोठा आहे.
बघता बिल मोठा का काय तो आता हात नाही शिरत आणि.
दानखारेपेक्षा लवले.
लवलेली असते ते.
धुवा त्याला. हाय बघा किती बारीक.
बारीक नाही बारीक.
दिसत पण नाही चिखलात ना. हे करा त्याला बघा.
हा घे के धर.
आग्रावाला ह्यात टाका, पिशवी बाई कराय. पिशवी. आग्रा आग्रा तोडा चावल.
अंग तोडू?
हो, आग्रा तोडा.
म्हणजे गाठ मारते पे पिशवीला ना जातील गाठ
ते मारताय गाठ बिनायचे कसे राहू. ह्या साईडचा सर्व गेला खालती पाणी. हाय वाटतं इथं पण आहे. पहिला मस्त भेटला मोठा.
धर. याला किरवा आहे का काय?
बारीक सुरपुरी.
कुरकुरी आहे का?
बघा असेल किरवा.
नाही किरवा.
चला पुढे जाऊ आणखी दुसऱ्या ठिकाणी बघूया.
सकाळचा समोर हो, सकाळी आहे.
सकाळी पाणी पूर्ण जातं. हो का? धुवा त्याला. बारीक एकदम आहे तो.
काय बारीक.
काय?
बारीकच भेटते नुसती.
बारीकच भरलेले असतात. धुवा त्याला चिखलात.
बारीकच भरले चांगले असतात ही खायला.
अगं नको तोडू.
साबण नाही तर पिशवी घेता बिताना.
चांगले भरलेले बारकी बारकी. नाही. हे सारखं काय ना काय ते नेणार.
समोरच्या साईडला आलो इकडं. चला पुढं जाऊया. पण इथं घोलवायला लागल, घोलवता हो का? तिकडून सर्व पाणी गेला त्या साईडून सर्व. आता घोलवा मारे घेतलेला आहे. हाय. यस. बघा पाणी बोलव ना इकडं, पाणी पूर्ण खाली गेलं या साईडला पूर्ण. इकडे बघा सुका टाक झाला एकदम. आणि बघा आमची अर्धी पिशवी भरले. तर दादा गेलेत पुरं घोलवायला. बघा. हा मेन तास आहे, हा जो गेलाय ना समोर एकदम पाणी, तो एकदम मेन आहे. मेन तिकडे मेंद्रे साईडला तो पूर्ण पाणी मिळालं आहे सर्व. हा हा इकडे सर्व आता इथं आता गोलाव मारतील ह्याच्यात. बघा. पाणी पूर्ण खाली गेलं एकदम. घोलाव मारते आता आतमध्ये. गेला पूर्ण चिखलात. आता एकदम रेवशीवरती आला बघा, ह्या रेवशीवरती इकडं सर्व आलं. तिकडं पण आहेत माणसं. धुवा पाण्यात नाही ना तेव्हा माहिती पडेल मग.
हे बारीक मासं आहे ते काय?
रानावरती असा घाशीतच जाणार, घाशीतच जाणार असा, चिखल निघून जाईल.
हे बारीक हे बघ.
काय कामाचं आहे?
दाखवा. बारीक आहेत एकदम. समोर बघा येंडी लावतायत. टाका तो. समोर पण जाला लावले, त्याला येंडी बोलतात. इकडं डायरेक्ट आता भाटीवर आलोय. बघा इकडे एकदम शिवल्यांची भाटी आहे, शिवल्यांची. बघा. पाणी पूर्ण शाप गेलाय. हो आलं, थांबा. किरवा आलाय वाटतं, ते वराटताय. जरा बघा कसलं एकदम भारी आहे एकदम. बघा. सर्व मच्छीला आलीत. कोण कालवा फोडतायत, कोण शिवल्या जमवतायत. आले बघूया. नाही ना, बघा काव आली एकदम बारीक, एकदम काव आली. समोर पण आहेत एकदम. हे बघा, त्या साईडला पण एकदम समोर पण आहे. आता मेन तासाला आलोय आम्ही लोक आता. बघा समोर पण आहेत त्या साईडला इकडं. चला आणखी दाखवतो तुम्हाला पुढं. काय किरवा आहे हातात? तर बघ, बापूजींच्या हातात पण आता किरवा आहे. त्या हातात पण किरवा आहे, मोठा आहे तो पण. थंडवलं का काय?
किती लागतं का? ठीक आहे. लावता.
हा.
तो ते त्यांच्या पुढे ना.
हां.
लावला लागलं पण.
धुवा त्याला, जाईन नाही तर. किती आहेत बघा, किती आहेत? बारीक बारीक आहेत. तो त्याला धुवा.
लागतात गेले.
होय का? मग असे भेटलं तेवढाच आहे. खोला असे धरा, खोला.
त्यांना खाऊन दे, आपल्याला नको.
होय का?
काय?
हो.
नाही त्यांची किती.
दाखवा असे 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 दाखवा. हो का? ते एवढी भेटली ते बघा सर्व बारीक बारीक आहेत पण. गाठ बांधा, गाठ बांधा. पिशवीला पण धुवा होय.
बस झाली.
हो का? तिकडं आणखी समोर पण आहेत. धुली पिशवीला. हां, अशी करा तिला बाई.
हे होडी घेऊनच आलात. आबरेचे लोक आहेत ते. काटे आहेत तिकडे, नका जाऊ. हे बघा, आमची पिशवी अर्धी झाली आहे बघा. सर्व मिक्सिंग म्हावरा आहे. किरवी पण आहेत आणि एक मासं पण आहेत बारीक बारीक. खालती जाऊ त्याला नाही तर खालती. आता तिकडे मेन सरळ सरळ जातोय आता.
बघ कोणत्या अंगावर चल एक तांब्या तांब्यावर आहे तुला.
सरळ खालच्या रस्त्याला आता निघून आले हो बघा. मग इकडे फुल पाणी होता इकडे ह्या साईडला सर्व.
काय विचार काय नाही, काय थंडी लागतं संध्याकाळी आता.
सुका टाक सर्व झाला इकडं. हे बघा, एक टायमाचा आमचा कोड्यास झाला, कोड्यास एक टायमाचा. तिकडे खालती घोला मारून बघूया खालती.
ते बोला आता आणि एंडी लावलं इथं.
ती एंडीच्या खालती. बघा, आता खालच्या रस्त्याला आलोय बघा. बघा, ह्या साईडला घोटले आहेत सर्व. इकडे सर्व माणसं सर्व आहेत ना, लेडीज लोक इकडे सर्व कालवा काढीत असतात. इकडे सर्व हे घोटले आहेत सर्व ह्या साईडला, ह्या साईडला सर्व. आता मेन तासातून जातो आहे. इथून ह्या साईडून वरती रस्ता आहे जायला तिकडे बाहेर पडा. भेटलेले आहे गोल्या. थांबा, काय आहे? हाय काय?
हम्म, हम्म.
काय कोळी बघा किती बारीक आहे एकदम, आहे बारीक आहे एकदम.
साला साप का काय होता?
साप नाही, मारांडा सर. हा बघा.
हम्म?
मारांडा, मारांडा. साप कुठे गेलात ना? मारांडा पण आहे.
तोच मारांडा.
मग तो काय खात आहे? तो गेला असेल. पाणी घेऊन जाते पुरा.
अरे तुझं धरून.
बघा.
काय ना, काहीच नाही, सर्व दगड येत आहेत. बघा, एक टायमाचं झालं सर्व. तो मोठा किरवा कुठे गेला? बघा, एक टायमाचा सर्व कोड्यात झाला आमचा. हे बघा ना, हा मोठा किरवा, हा सर्व बारीक बारीक. एक टायमाचा रस्सा बघा, एक टायमाची नाही नाही करून एवढी भेटली बघा. अशी पिशवी दाखवतो, मगाशी अशी खोलून दाखवली. बघा, एक टायमाची एवढी भेटली. रात्रीचा कोड्याच झाला. आता घरच्या रस्त्याला निघालोय दोघेजण. बाबा गेलं पुढं, कंटाळलं कंटाळलं आणि गेलं पुढं. आता जसं आलं आहे तसंच त्या रस्त्याने सरळ घरी. इथूनच आतमध्ये गेलेला, आता इथूनच बाहेर पडतोय. हा सर्व कचरा बघा किती वाहून आला इकडं. कचरा सर्व आलाय वाहून. बघा, मगाशी शेतात पाणी नव्हतं, आता पाणी आलंय सर्व. इकडं पूर्ण सुका टाक होता मगाशी. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच मी Nigadi Kar Santosh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि आजचे मी व्हिडिओ इथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच लवकरच भेटूया.